नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाची कुरकुरीत आणि अगदीच चवीला छान लागणारी कचोरी कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर मैदा वापरला तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता हे मिश्रण आपण छान असं एकसारखं मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊयात. तेल गरम करून घातलं तर कुरकुरीत कचोरी तयार होतात. आता हे तेल आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी या पिठाचा घट्टसर मो गोळा होईल इथपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, अशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे, म्हणजे तेल गव्हाच्या पिठाला पूर्णपणे लागलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा डो तयार करून घेऊयात. अगदीच आपल्याला घट्टसर नाही करायचा, मऊ लुसलुशीत असाच डो तयार करायचा आहे. आता बघा, अशा पद्धतीने आपला गव्हाच्या पिठाचा डो तयार झालेला आहे. आता हा डो तयार झालेला आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊयात. कणिक आपली छान भिजत आहे तोपर्यंत आपण मुगाच्या डाळीचे सारण तयार करून घेऊयात. ही मुगाची डाळ मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता यातील पाणी काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पेस्ट करून घेऊयात. ही डाळ बारीक करताना यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाहीये. अगदी जाडसर अशी याची भरड तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघा, छान अशी भरड तयार झालेली आहे. आता आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. यामध्ये एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप घालून ती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. हे तिन्ही जिन्नस आपल्याला थोडा वेळच भाजून घ्यायचे आहेत, अगदीच खरपूस होईल इथपर्यंत. आता हे जिन्नस आपण बाजूला प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याची जाडसर भरड करून घेऊयात. आता दुसऱ्या कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आले लसणाची पेस्ट छान अशी भाजली की यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, थोडासा हिंग आणि हळद आणि थोडा अर्धा चमचा गरम मसाला घालून आपल्याला हे मिश्रण छान असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मगाशी जी धने पावडर, जिरे आणि बडीशेपची पावडर केली होती ती या तेलामध्ये आपल्याला घालून छान अशी भाजून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये मुगाच्या डाळीची तयार झालेली पेस्ट म्हणजेच भरड आपण यामध्ये घालून घ्यायची आहे आणि डाळ शिजल इथपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालून ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि आता थोडं पाणी घालून ही डाळ अशी झाकण ठेवून शिजवून घेऊयात. ही डाळ शिजल इथपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जोपर्यंत डाळ शिजत नाही तोपर्यंत आपल्याला थोडं थोडं पाणी करून ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघा, छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. आता ही मुगाची डाळ आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला बाजूला ठेवून देऊयात.
कचोरीतील मुगाच्या डाळीचे सारण छान असं तयार झालेलं आहे. आता आपण बो पाहूयात कणिक ही आपली छान अशी भिजली आहे का. तुम्ही बघा कणिक ही आपली छान अशी भिजली गेलेली आहे. आता या कणकेचे आपण लिंबाच्या आकाराचे गोळे करून घेऊयात. हे गोळे आपल्याला करताना छान अशा हातावरती गोळून घ्यायचे आहेत, म्हणजे कचोरी फुटणार नाही. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला त्याचा उंडा भरून घ्यायचा आहे. याची उंडा करताना पारी आपल्याला छान अशी हातावरती बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण मुगाच्या डाळीचं सारण घट्ट असं हातावरती दाबून यामध्ये भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण जसा पोळ्याचा उंडा भरतो तसाच आपल्याला या सारणाचा उंडा भरून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा छान अशी गोल अशी फिरवून घ्यायची आहे. आणि आपल्या अंगठ्याच्या खालचा भाग असतो त्याच्या साहाय्याने आपल्याला ही कचोरी प्रेस करून छान अशी मोठी करून घ्यायची आहे. ही कचोरी बनवताना लाटण्याचा वापर करायचा नाहीये, हातावरतीच आपल्याला अशा पद्धतीने कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. मी सर्व कचोऱ्या अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. कचोरी तळताना तेल आपल्याला जास्त गरम करून घ्यायचं नाहीये, अगदी कोमट तेलामध्येच या कचोऱ्या आपल्याला छान अशा सोडून घ्यायच्या आहेत. ही कचोरी सुरुवातीला अजिबात हलवायची नाही. जसं जसं तेल गरम होईल तशी तशी ही कचोरी आपोआप तेलामध्ये पोहायला सुरुवात करते. तुम्ही बघा अशा पद्धतीने कचोरी पोहायला सुरुवात झालेली आहे. मधून अधून पलटी मारून ही कचोरी आपल्याला छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजून आपल्याला तेल घालत ही कचोरी टम्म फुगेपर्यंत खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही बघा कचोरी आपली छान अशी भाजून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कचोऱ्या तेलामध्ये भाजून घेणार आहे. कचोरी तेलामध्ये सोडताना प्लेटच्या बाजूला ज्या बाजूने आपण प्लेटमध्ये ठेवतो ती बाजू आपल्याला तेलामध्ये खालच्या बाजूला घालून ही कचोरी तळून घ्यायची आहे. आता या कचोऱ्या आपण तेलामधून बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाच्याही मी कचोऱ्या तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही बघा छान अशा कचोऱ्या तयार झालेल्या आहेत, अगदीच खरपूस. आता ही तयार झालेली कचोरी आपण लाल चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करूयात. ही लाल चटणी कशी बनवायची त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पाहू शकता. तुम्ही बघा कचोरी छान अशी फुगली गेलेली आहे आणि त्याला लेअरही छान असे सुटलेले आहेत. खाण्यासाठी ही कचोरी अगदीच तयार झालेली आहे. तुम्ही यावरती शेव घालून ही कचोरी खाऊ शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे प्रश्न काही सजेशन असले तेही मला सांगत जावा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.